जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना आपण 10व्या दशकातील 9वा समास पाहतोय. पुरुष प्रकृती असं या समासाचं नाव. समासाच्या शेवटी शेवटी समर्थांनी अत्यंत महत्त्वाच्या ओव्या सांगितलेल्या आहेत. पुरुष आणि प्रकृतीचा विस्तार कसा झाला, कशा पद्धतीनं देव निर्माण झाले, संपूर्ण ब्रह्मांड निर्माण झालं, हे सांगून झाल्यानंतर कर्माकडं समर्थ वळले. प्रत्येकाला कर्म अपरिहार्य आहे. आता इतर जीवांचं सोडूनच देऊ, मनुष्यालाही अपरिहार्यच आहे आणि साधनाही शेवटी कर्मामध्येच येते. त्यामुळे कर्माबद्दल सांगताना समर्थांनी शब्द वापरले की या कर्माचं खंडन जर व्हायचं असेल तर आत्मज्ञान हा एकच पर्याय आहे. काल आपण त्या ओव्यांकडं पाहिलं, आज आणखी थोडं सूक्ष्मतेनं पाहूया आणि मग समासाच्या शेवटी समर्थ काय म्हणतात तेही पाहूया. त्या ओव्या होत्या, अभ्यासिलिया आत्मज्ञान सर्व कर्मास होय खंडन, हे रोकडी प्रचित प्रमाण संदेह नाही. ज्ञाने विण कर्म विघडे हे तो कदापि न घडे, सद्गुरुविण ज्ञान जोडे हेही अघटित. मुळात हे समर्थांना का सांगावं लागलं त्या विषयाकडेही थोडं पाहूया. जोपर्यंत ज्ञान नाही तोपर्यंतच गोष्टींची बाधा होते हा मुद्दा समर्थांनी मांडला. ज्याला संकल्प आहे, विकल्प आहे अशा मनाला बाधा होते, पण ज्ञात्याचं मन संकल्प विकल्पाच्या पलीकडे गेलेलं असतं, किंबहुना मन मेल्यामुळंच ज्ञान झालेलं असतं. त्यामुळे ज्याला ज्ञान आहे त्याला कोणतीही बाधा होत नाही आणि म्हणून आत्मज्ञानाचाच अभ्यास असावा हा समर्थांनी आग्रह धरला. आता या ओव्यांमध्ये पहिला त्यांनी महत्त्वाचा शब्द वापरला, अभ्यासिलिया. या अभ्यासामध्येच कर्माचं महत्त्व आलेलं आहे. आपण अनेकदा पाहिलं की देहासाठी कर्म अपरिहार्य आहे. जर देह धारण केलेला आहे तर या ना त्या कर्मामध्ये देह असणारच आहे. कर्मामुळे दोन गोष्टी घडतात, एकतर बुद्धी निर्माण होते आणि वासनासुद्धा उत्पन्न होते, आणि कर्माच्या मागे सुद्धा वासना असते, बुद्धी असते. म्हणजे पहा, बुद्धी आणि वासना यामुळे कर्म आणि कर्मामुळे पुन्हा बुद्धी आणि वासना यांची निर्मिती, असं हे एक प्रकारे दुष्टचक्र आहे.
आपल्याला पाणी प्यावंसं वाटतं, मग आपण पाणी पितो. पाणी पिल्यानंतरही आपल्याला पुन्हा पाणी प्यावंसं वाटतंच. म्हणजे आपल्या बुद्धीमध्ये याची नोंद झाली की पाणी पिल्यानंतर तहान भागली, त्यामुळे परत तहान लागली की पुन्हा पाण्याकडे आपण धाव घेणारच. हा निसर्ग आहे. पण आता नैसर्गिक गरजा बाजूला ठेवून इतर वासनांचा थोडा विचार करूया. समजा मला बाहेरील काही चमचमीत खाण्याची वासना निर्माण झाली. आता ती का झाली? एकतर आपण तसं कुणाला खाताना पाहिलं किंवा पूर्वी आपणच कधी खाल्लं होतं त्याची स्मृती आतमध्ये होती आणि ती वर आली. मग आपल्याला पदार्थ आठवला, पदार्थाची चव आठवली, पदार्थाचा वास आठवला, कसा आपण तो खाल्ला होता तो प्रसंगही आठवला. ते आठवून आपल्या इंद्रियांनी आपल्याला प्रतिसादही दिला, आपल्या तोंडाला पाणी सुटलं आणि आपली पावलं तो पदार्थ खाण्यासाठी बाहेर पडली. म्हणजे इथे पहा, कधी काळी केलेल्या कर्मामुळं आज बुद्धी तयार झाली आणि आज तयार झालेल्या बुद्धीमुळं आज आपण त्या कर्माला परत प्रवृत्त झालो. वासना म्हणा, कर्म म्हणा, आपली बुद्धी म्हणा, या एकमेकांमध्ये अशा पद्धतीनं गुंतल्या गेलेल्या आहेत. आता यातील कोणतीही गोष्ट साधकाला सोडता येत नाही. बुद्धी तर त्याच्याजवळ आहेच, वासनाही आहे आणि देहाला कर्म अपरिहार्य आहे. मग आता जर आत्मस्वरूपाकडे जायचं असेल तर तिथं बुद्धीचीही गरज नाही आणि वासनेची तर नाहीच नाही. कर्म अपरिहार्य असल्यामुळं कर्म तर सोडता येत नाही. मग हा गुंता सुटायचा कसा? म्हणूनच त्यासाठी अभ्यास करावा लागतो. म्हणून समर्थांनी शब्द वापरला, अभ्यासिलिया आत्मज्ञान. आता जिथे अभ्यास आहे तिथे सद्गुरू असणारच. शिक्षकाशिवाय साध्या विद्यार्थ्याला अभ्यास कुणी देऊ शकत नाही, तर आत्मज्ञानाचा अभ्यास सद्गुरूंशिवाय कसा प्राप्त होणार? त्यामुळं दोन गोष्टी महत्त्वाच्या इथे समर्थ सांगतायत. एकतर आत्मज्ञानाचा अभ्यास करावा, त्याशिवाय तुमचं कर्मबंधन सुटणार नाही, किंबहुना आत्मज्ञानाशिवाय ते सुटणार नाही. आत्मज्ञानाच्या अभ्यासातही कर्मबंधन आहेच, ते तोपर्यंत सुटत नाही जोपर्यंत पूर्ण आत्मज्ञान संपन्न आपण होत नाही. म्हणजे साधक दशेमध्ये कर्मबंधनही राहतं आणि आत्मज्ञानाचा अभ्यासही राहतो, पण सिद्धदशेमध्ये मात्र कर्माचं बंधन राहत नाही. तो साधक कर्मबंधनातून मुक्त होऊन जातो. आता अभ्यास आहे आणि तो अर्थातच सद्गुरूंनी दिलेला आहे, म्हणून त्यांचं महत्त्व येणं अपरिहार्य होतं. आणि तेच पुढच्या ओवीत आलं, ज्ञाने विण कर्म विघडे हे तो कदापि न घडे, सद्गुरू विण ज्ञान जोडे हेही अघटित.
म्हणजे सद्गुरूंकडूनच साधना मिळते, त्या साधनेच्या अभ्यासानं आत्मज्ञान प्राप्त होतं. आत्मज्ञान झाल्यानंतरच कर्मांचं खंडन होतं, तोपर्यंत ते नाही. त्यामुळं ज्ञानाशिवाय कर्मबंधन सुटू शकत नाही. अशा या दोन महत्त्वाच्या ओव्या आहेत. जोपर्यंत ज्ञान नाही तोपर्यंत साधकाची आत बाहेर अशी अवस्था आहे. एकीकडे प्रपंच ओढतो आणि एकीकडे साधना ओढते, म्हणूनच तिथे अभ्यास करावा लागतो. जो विषयामध्ये पारंगत आहे, ज्याला येतच आहे, ज्याला हे कळतंच की 2 + 2 4, त्याला 2 + 2 4 याचा अभ्यास करण्याची काय गरज? अभ्यास या शब्दामध्येच साधक दशा लपलेली आहे. अभ्यास त्यासाठीच लागतो कारण परस्पर विरोधी ओढ आपल्या चित्ताला असते, आपल्या वृत्तींना असते. विषयाकडे जर ओढच नसेल आणि डोळे मिटल्यानंतर वृत्ती आत्मस्वरूपाकारच होत असेल तर अभ्यास पूर्णच झाला. साधक दशेमध्ये ही ओढ दोन्हीकडे असते, त्यामुळे साधक प्रयत्नाने आपली वृत्ती अंतर्मुख करतो. अंतर्मुखतेचा अभ्यास करत करत आत्मस्वरूपाच्या वाटेवरती चालत राहतो. पुरुष आणि प्रकृती हे सांगणाऱ्या समासामध्ये हा विचार का यावा? कारण पुरुष आणि प्रकृती याचा अनुभव तोपर्यंतच आहे जोपर्यंत अनुभवणारा साक्षी तिथे आहे. या देहाचा, या देहाला लागलेल्या प्रपंचाचा, संसाराचा अनुभव तोपर्यंतच आहे जोपर्यंत मी देह हा भाव आहे. अखिल ब्रह्मांडाचाही अनुभव देहामार्फतच घेतला जातो, त्यामुळे देहभाव आहे तोपर्यंत ब्रह्मांडाचा अनुभव आहे. जर देहभावच गेला, आत्मभावच आला तर अशा माणसाला प्रकृती उरलीच नाही. याचा अर्थ असा की आपलं शरीर, आपला देह हीच खरं म्हणजे प्रकृती आहे आणि देहाच्या आत जो अनुभव घेणारा आहे तो पुरुष आहे, जो जाणीवेनं संपन्न आहे. त्याला जर स्वतःचं ज्ञान झालं तर तिथे जाणीवच आत्म्यामध्ये विलीन झाली आणि जर काही उरत असेल तर केवळ आत्मस्वरूप उरलं. मग तिथे प्रकृती कुठून येणार? आणि असं घडणं म्हणजे मायेचा निरास होणं आहे आणि तो निरास होणं म्हणजे खरं पाहता कर्माचं खंडन आहे. देह कर्मामध्ये राहील, पण देहामध्ये जर हा भावच नसेल की मी देह आहे तर त्या कर्माचं बंधन कुठून राहणार?
gondavalekar maharaj रामाची पूजा करतील, रामासमोर कीर्तनाला उभे राहतील, लोकांना अनुग्रह देतील, प्रवचन करतील किंवा शेतात काम करतील, प्रसंगी आपल्या भाऊबंदांशी शिव्या देऊन भांडतील. पण या कुठल्याच कर्मांमध्ये श्री महाराज का नाहीत? कारण श्री महाराजांच्या ठिकाणी मी देह हा भावच नाही. मी आत्मा या आत्मबुद्धीमध्येच श्री महाराज स्थिर आहेत. अशा श्री महाराजांना प्रकृतीची बाधाच नाही. प्रकृती पलीकडेच ते गेले आणि पुरुष जो होता म्हणजे जाणणारा जो होता तो आत्म्यामध्ये विलीन झाला. म्हणजे त्या ठिकाणी पुरुष प्रकृती नाहीच, असेल तर केवळ आत्मस्वरूप. म्हणून समर्थ पुरुष प्रकृती समासाच्या शेवटी ज्ञानाचं महत्त्व सांगतायत की जो ज्ञानी झाला त्याला या कशाचीही बाधा होत नाही. पुरुष प्रकृतीच्या पलीकडेच तो जातो आणि हे सगळं होताना त्याचा देह असतो. म्हणजे देहात असतानाच या चालू नरजन्मामध्येच तो आत्मज्ञान संपन्न करतो आणि प्रकृतीच्या पलीकडे जातो. म्हणून त्याला देहाला जी कर्म नावाची अपरिहार्य गोष्ट चिकटलेली आहे तिचं बंधनच राहत नाही, कर्माचं खंडन होऊन जातं. मात्र याला एकच गोष्ट कारणीभूत आहे आणि ती म्हणजे सद्गुरू. सद्गुरूंशिवाय हे घडू शकत नाही. सद्गुरू विण ज्ञान जोडे हेही अघटित. म्हणून समर्थ पुढे अत्यंत आग्रहानं ही गोष्ट सांगतात. ते म्हणतात, म्हणून सद्गुरू करावा, सत्संग शोधून धरावा, तत्वविचार विवरावा अंतर्यामी. करावा, धरावा आणि विवरावा हे शब्द काय सांगतायत आपल्याला? जाणून बुजून प्रयत्नपूर्वक अभ्यास म्हणून करण्याची कृती सांगतायत. समर्थ सुचवतायत की हे तुम्ही प्रयत्नानं करा, मुद्दामून करा, त्याशिवाय परमार्थ घडणार नाही. जो सहज होतो तो प्रपंच असतो आणि जो मुद्दामून करावा लागतो तोच परमार्थ असतो. नाहीतर आपली सहज प्रवृत्ती विषयाकडे आहे. सहज आपली परिस्थिती अशी आहे की आपण पूर्णपणे बहिर्मुख आहोत. मग अंतर्मुख होण्यासाठी मुद्दामहून प्रयत्न नकोत का करायला? प्रवाहाबरोबर पोहायला कसले प्रयत्न लागतात? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला पोहायलाच ताकद लागते, प्रयत्न लागतात, अभ्यास लागतो, युक्ती लागते. या सगळ्याचा वापर तुम्ही करा असं समर्थ सुचवतायत. त्याची सुरुवात होते सद्गुरू शोधानं, सद्गुरू प्राप्तीनं. त्यांच्याशिवाय मुळात साधनाच मिळणार नाही, त्यामुळं तो आधी करा असं ते सांगतात. म्हणून सद्गुरू करावा. आणि सद्गुरू प्राप्तीनंतर त्यांनी सत्संगाचा विषय समोर मांडलेला आहे. सत्संग शोधून धरावा असं ते म्हणतात.
आता सद्गुरू तर मिळाले, मग आता शोधायचं म्हणजे काय करायचं? सत्संगाला शोधावं लागतं. त्यामुळं सत्संगाचा अर्थही आपण जरा सखोलतेनं पाहूया. संतांची संगत म्हणजे खरं म्हणजे सत्संग. सतचा संग म्हणजे सत्संग. सत काय आहे तर परमात्म स्वरूप, आपला आत्मा, आपलं स्वरूप हेच सत आहे. त्याचा संग म्हणजे सत्संग. आता दोन गोष्टी झाल्या, संतांचा संग किंवा आत्मस्वरूपाचा संग. यातील आत्मस्वरूपाची आपल्याला जाणीव नाही, प्राप्ती नाही. मग त्याचा संग कसा करायचा? तर आपल्या सद्गुरूंनी जी आत्मप्राप्तीसाठी दिलेली साधना आहे ती करणं म्हणजेच आत्म्याचा संग करणं आहे. ती साधना करणं म्हणजेच त्या सद्गुरूंची संगती आहे. आणि सद्गुरू ध्यान आणि नाम सोडून काय देणार? त्यामुळं नामात राहणं म्हणजेच सत्संगती आहे. श्री महाराजही म्हणतात, नामामध्ये राहणं ही खरी सत्संगती. त्यामध्ये इतका सखोल अर्थ दडलेला आहे. जो सत आहे तो आपल्याच आत आहे, पण आपली तिकडे डोळे झाक झालेली आहे, कारण आपण पूर्णपणे बहिर्मुख आहोत. त्या सतशी तादात्म्य पावलेले जे आहेत ते सद्गुरू आहेत. सद्गुरू असा सद्गुरू शब्द. असे सद्गुरू आपल्याला त्याच सतचा मार्ग ज्या साधनेतून दाखवतात ती साधना म्हणजे सद्गुरूंचं खरं स्वरूप आहे. सद्गुरू ब्रह्मानंदम परमसुखदम असे देहातीत आहेत, संपूर्ण आहेत. अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम असं सद्गुरूंचं स्वरूप आहे. अशा अखंडत्वाची संगती देहानं कशी होणार? त्या तत्वाची संगती व्हायची असेल तर आपल्यासारख्या देहभावावर असलेल्या साधकाला सद्गुरुपदिष्ट साधना हा एकच पर्याय राहतो. त्या साधनेमध्येच सद्गुरूंना पाहावं. श्री महाराज म्हणतात, पहा, मी आणखी कुठेही नाही, मी नामामध्ये आहे. त्याचा अर्थ हाच आहे. महाराजांचं चराचरात असणं आपल्या प्रचितीला येणार नाही, कारण आपल्यापाशी देहभाव आहे. चराचरात व्यापून राहिलेल्या श्री महाराजांना मग आपण अनुभवणार कसं? त्या महाराजांची संगती आपण करणार कशी? त्यांच्या संगतीचा नाम हा एकच मार्ग शिल्लक राहतो. म्हणून सद्गुरुपदिष्ट साधना हा खरा सत्संग. पण तो सत्संग शोधावा लागतो असं समर्थ म्हणतायत. त्याचं कारण एकमेव, आपण विषयाच्या पसाऱ्यामध्ये आहोत म्हणून.
आपल्या वृत्ती बहिर्मुख आहेत म्हणून आपण विषयाच्या पसाऱ्यात अडकलेलो आहोत. वृत्ती जेव्हा बहिर्मुख होते तेव्हा ती स्थूल होते आणि कोणताही विषय हा स्थूलच आहे आणि स्थूलता स्थूलतेला अडकवून ठेवते, त्यामुळं आपण या पसाऱ्यात सापडतो. वृत्ती ज्यावेळी अंतर्मुख होते त्यावेळी तिचा प्रवास सूक्ष्मतेकडे व्हायला लागतो. म्हणून समर्थ म्हणतायत की सत्संग हा शोधून धरावा लागतो. अगदी व्यवहारातलं साधं उदाहरण बघायचं झाल्यास टीव्ही लागलेला आहे किंवा आपल्या हातामध्ये मोबाईल आहे. आता मोबाईलमध्ये आपण काहीही बघू शकतो किंवा ऐकू शकतो. अशा वेळी आपण सत्संगाला शोधावं. म्हणजे काय, तर प्रयत्नपूर्वक ज्या गोष्टींमुळं आपण विषयात अडकणार आहोत त्या गोष्टींना बाजूला सारावं आणि जी साधना आपल्याला दिलेली आहे तिकडे आपण लक्ष देण्याचा अभ्यास करावा. म्हणजेच सत्संगाला शोधणं, कारण ती साधना म्हणजेच सत्संग आहे. आणि विषयाच्या पसाऱ्यामध्ये त्या साधनेला शोधून काढावं लागतं आणि त्या साधनेपाशी निग्रहानं, निश्चयानं घट्ट थांबावं लागतं. म्हणून समर्थ धरावा हा शब्द वापरतात. नाहीतर जर पसाऱ्यामध्ये आपण वाहवत गेलो तर वृत्ती बहिर्मुख आहेतच, विषयाकार आपण आहोतच, इंद्रियांची धावही बाहेर आहे आणि आपणही मनाच्या अधीन आहोतच. त्यामुळं सद्गुरुपदिष्ट साधनेवरून ढळायला वेळ लागणार नाही, सत्संग सुटायला वेळ लागणार नाही. म्हणून तो प्रयत्नपूर्वक धरून ठेवावा. आणि त्यानं पुढं काय करावं, तर समर्थ म्हणतात तत्वविचार विवरावा. हा विषय पूर्वी आपण पाहिलेला आहे. तत्वविचार विवरायचा याचा अर्थच प्रत्येक तत्व बाजूला करून मुख्य परमात्म तत्वापर्यंत, आत्मतत्वापर्यंत पोहोचायचं. आपला देह त्याच्या आड येतो, देहाला स्वस्थ बसवायचं. आपलं मन त्याच्या आड येतं, मनाला शांत करायचं. विचार हे मनाचं स्वरूप आहे, तर विचार शून्य अवस्थेमध्ये जायचं. बुद्धी शून्य करायची, चित्त शांत करायचं, शुद्ध करायचं, म्हणजेच तत्वविचार विवरण. आणि हे एकदम होणार नाही. त्यासाठी पहिल्यांदा सद्गुरू लागतील, सद्गुरुपदिष्ट साधना लागेल आणि ती साधना आपल्याला निश्चयानं करावी लागेल. तेव्हा आपल्याला तत्वे बाजूला सारून परमात्म तत्वापर्यंत पोहोचता येईल. म्हणून समर्थांनी सांगितलेल्या या ओवीमध्ये उपदेशाचा सुद्धा क्रम आहे. म्हणून सद्गुरू करावा पहिला टप्पा झाला, सत्संग शोधून धरावा दुसरा टप्पा झाला आणि मग तिसरा टप्पा तत्वविचार विवरावा अंतर्यामी.
या सगळ्या गोष्टी आत करण्याच्या गोष्टी आहेत. यातली कुठलीही गोष्ट बाहेर करण्याची नाही आणि मी करतो हे बाहेर दाखवण्याचीही नाही. साधना ही लपून करावी आणि साधनेमध्ये लपून आपल्या आतमध्ये राहावं. आतवृत्ती आहेत, आत विषयाचं चिंतन आहे आणि आत्मस्वरूपही आतच आहे. आपल्या मनाची चंचलताही आतच आहे. यापैकी बाहेर काहीही नाही. त्यामुळे यावरचा उपायसुद्धा आपल्या आतच आहे. सद्गुरू होतो म्हणजे काय होतं? सद्गुरू जो अनुग्रह देतात तो आपल्या अंतर्यामीच होतो. अंतर्यामीच आपण सत्संगाला शोधून त्याला घट्ट धरायचा आहे. मगाशीच हा विषय आपण विस्तृतपणे पाहिला आणि तत्वविचारही आपण आपल्या आतच विवरायचा आहे. म्हणूनच विवरणे असा शब्द तिथं आहे. या तिन्ही गोष्टी प्रयत्नपूर्वक निश्चयानं आणि अभ्यास म्हणून कराव्या लागतात, मुद्दामून कराव्या लागतात, तरच त्या घडून येतात. अन्यथा आपण विषयांच्या प्रवाहात वाहत जाणार. समर्थ पुढे म्हणतात, तत्वे तत्व निरसो न जाता. तत्वविचार जर खऱ्या अर्थानं विवरला, जसं मगाशी आपण पाहिलं की आत्मस्वरूपाच्या आड येणारं सगळं जर आपण एक एक करून बाजूला करत राहिलो तर काय होतं? आपला आपणची तत्वता अनन्य भावे सार्थकता सहजची झाली. मग तिथे बाजूला करत करत एका आत्मस्वरूपाशिवाय काहीही उरत नाही. आत्म्यालाच मग आत्मा कळून येतो. तो आत्मा अनुभव घेत असतो इंद्रियांच्या मार्फत, पण त्याला स्वतःचा अनुभव नसतो. जेव्हा त्याच्या अनुभवाला येणाऱ्या सर्व गोष्टी बाजूला केल्या जातात तेव्हा तोच त्याला ओळखतो. आपला आपणची तत्वता, आपणच तिथे आहोत हे आपलं आपल्यालाच कळतं. आणि असं होणं म्हणजे अनन्यता आहे आणि अशा अनन्यतेमध्ये सार्थकता आहे. समर्थ इथे खूप सुंदर शब्द वापरतात, सहजची झाली. ही सार्थकता सहजपणे घडून येते. सगळी इंद्रिये, मन, चित्त, बुद्धी, अंतःकरण हे सगळं बंद झाल्यानंतर आत्माच आत्म्याला ओळखतो, तर तिथे अडकाठी कुठली असणार? हे सगळं सहजतेनं घडून येतं. आत्म्यामध्येच आत्म्याचा प्रकाश पडतो. विचार न करिता जे जे केले ते ते वाऊगे व्यर्थ गेले, म्हणून विचारी प्रवर्तले पाहिजे आधी, असं समर्थ पुढे म्हणतात.
हे ज्यानं केलं नाही, म्हणजेच वर सांगितलेला सगळा भाग हा ज्यानं केला नाही ते वाया जातात असंच समर्थांना सांगायचं आहे. यासाठी आधी साधकानं आत्मानात्म विचार करावा, सारासार विवेक करावा. आपण नित्य आहोत की अनित्य आहोत? आपल्याला जे अनुभव येतात ते कायमस्वरूपी राहतात का? उत्तर अर्थातच नाही असं येतं. पण त्यासाठी अंतर्मुख व्हायला लागतं. जो विषयामध्ये रमून जाईल त्याला विषयाचा अनुभव तात्पुरता आहे ही जाणीवही होणार नाही. कारण एक विषय संपल्यानंतर दुसरा विषय समोर असतो, तो संपल्यानंतर तिसरा, अनंत विषय आहेत. त्या प्रवाहात वाहत राहिल्यानंतर त्या अनुभवाला कुठेतरी शेवट आहे, हे तात्पुरतं आहे, ही जाणीव जीवाला होतच नाही. जीव त्या प्रवाहामध्ये फरफटत राहतो. खरं म्हणजे तो पूर्ण आहे. आत्मस्वरूप जे त्याचं आहे ते विसरून तो अशी फरफट स्वतःची करून घेतो. म्हणून समर्थ म्हणतायत की आधी विचार करणं गरजेचं आहे की आपण जर पूर्ण आहोत तर आपली ही फरफट थांबली पाहिजे, आपण कुठेतरी आत वळलं पाहिजे, अंतर्मुख झालं पाहिजे. मात्र हा विचार जर आपण केला नाही तर आपला नरजन्म वाया जाईल हे समर्थांना सुचवायचं आहे. ते पुढे म्हणतात, विचार पाहेल तो पुरुषू, विचार न पाहे तो पशु, ऐसी वचने सर्वेषु ठाई ठाई बोलिला. भगवंतांनी अनेक ठिकाणी हा उपदेश करून ठेवलाय असं समर्थ म्हणतायत की हा जो सारासार नित्यानित्य किंवा आत्मानात्मविवेक करेल तोच खरा नर आहे, बाकी सगळे पशुच आहेत. तर नरजन्मामध्ये येऊन आपण पशुत्वामध्ये राहायचं आहे का खरोखर विचार करून नर व्हायचा आहे हे ज्याचं त्यानं ठरवावं. सिद्धांत साधा या कारणे पूर्वपक्ष लागे उडवणे, परंतु साधका निरूपणे साक्षात्कार. सिद्धांत म्हणजे मी आत्मा आहे आणि पूर्वपक्ष म्हणजे देहबुद्धी, मी देह आहे. आत्मा मी आहे या भावामध्ये जाण्यासाठी देहबुद्धीला उडवून टाकावं लागतं. पण हे सर्वप्रथम कुठे कळत असेल तर ते श्रवणामध्ये कळतं. म्हणूनच श्रवण भक्ती ही पहिली भक्ती आहे जी कदापि साधकानं सोडू नये. समर्थ म्हणतात, परंतु साधका निरूपणे साक्षात्कार. एक अर्थ याचा असा होतो की सिद्धांत साधण्यासाठी पूर्वपक्ष उडवून लावण्याची खटपट साधकाला करावी लागत नाही, निरूपणानंच त्याला साक्षात्कार प्राप्त होतो. पण त्यासाठी प्राप्त पुरुषाकडनं निरूपण श्रवण झालं पाहिजे आणि ते निरूपण म्हणजे तूच ब्रह्म आहेस हा ब्रह्मरूप असलेल्या संताचा उपदेश आहे. पण यासाठी साधना लागते आणि त्या साधनेचा उपदेशही श्रवणामधून मिळतो. त्यामुळं श्रवण कदापि सोडता येत नाही.
म्हणून समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, श्रवण मनन निजध्यास प्रचितीने बाणता विश्वास, रोकडा साक्षात्कार सायास करणेची न लगे. श्रवण करावं, त्या श्रवणाचं मनन करावं आणि मननातून त्या गुरुपदिष्ट साधनेचा ध्यास लागावा, ही अपेक्षा समर्थांना आहे. हाच मार्ग आहे. तुकाराम महाराजही म्हणतात, सोडू नये कीर्तन पुराण श्रवण, मनन निधिध्यासन साक्षात्कार. या पायऱ्यांनीच साक्षात्कारापर्यंत पोचता येतं, कारण आपण मुळात देहामध्ये आहोत. हा देहच मी हा भाव इतका दृढ झालेला आहे की त्या दृढ भावातूनच आपण सर्व काही पाहतो, जगतो आणि अनुभवतो. देह कर्मांमध्ये अपरिहार्यपणे गुंतलेला आहे, वृत्ती अखंडपणे बहिर्मुख आहेत. तर एकदा उपदेश ऐकून त्या अंतर्मुख होणे शक्य नाही. वारंवार रोजचं नित्याचं श्रवण पाहिजे, त्या श्रवणाचं मनन पाहिजे आणि मननामुळे त्याचं ध्यासात रूपांतर झालं पाहिजे. मी आत्मा किंवा भगवंताचं नाम याशिवाय अन्य ध्यासच राहिला नाही पाहिजे. असं जर घडलं तर समर्थ म्हणतायत, प्रचितीने बाणता विश्वास, रोकडा साक्षात्कार होतो. मग अशा साधकाला परमार्थ मार्गावरचे अनुभव हळूहळू यायला लागतात. रोकडी प्रचिती यायला लागते की आपण देह नाही. आपला देह, आपलं मन, चित्त, बुद्धी हे काहीही नसतानाही आपण आहोत असा प्रत्यक्ष अनुभव येतो. असं घडायला लागलं की मग त्याला काही वेगळे प्रयत्न करावे लागत नाहीत. सायास करणेची न लगे असं समर्थ म्हणतात. पण इथंपर्यंत आल्यावर मन तिथे नाहीये, चित्त शुद्ध झालेलं आहे, बुद्धी अग्र झालेली आहे, म्हणून त्याला आत्मस्वरूपाच्या साक्षात्काराचे अनुभव येतात. मनचित्त बुद्धीशिवाय आपल्या देहभावाशिवायही आपण आहोत हे जाणवायला लागतं. त्यानंतर तिथे प्रयत्न नाहीत, पण त्या पायरीपर्यंत येण्यासाठी मात्र श्रवणाचे, मननाचे, ध्यासाचे प्रयत्न करावे लागतात. सद्गुरुपदिष्ट साधनेचे सायास करावे लागतात, तरच विनासायास होणाऱ्या रोकड्या साक्षात्कारापर्यंत साधक जातो. अर्थातच पुरुष प्रकृतीच्या तो पलीकडे जातो. असा हा पुरुष प्रकृती समास आहे. पुरुष प्रकृतीचा विस्तारही समर्थ सांगतात आणि त्या विस्ताराची बाधा कशानं होत नाही त्या आत्मज्ञानाचा मार्गही सांगतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पुरुष प्रकृती नाम समास नववा. श्रीराम. यापुढे आता चलाचल विचार नावाचा 10वा समास आहे, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.